मुख्यमंत्री युवा कार्य मेळावा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंडणगड येथे आज झाला संपन्न. सविस्तर वृत्त. आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या प्रमुख हस्ते मुख्यमंत्री युवा कार्यशाळा प्रशिक्षण मेळाव्याचं मंडणगड येथे आज उद्घाटन करण्यात आलं. या मेळाव्याला एकूण 28 शासकीय आणि खाजगी आस्थापनांनी तर 53 उमेदवारांनी सहभाग नोंदविला. 9 उमेदवारांना यावेळी नियुक्तीपत्र देण्यात आलं, तर उर्वरित उमेदवारांना लवकरच नियुक्तीपत्र देण्यात येणार असल्याची माहिती याप्रसंगी देण्यात आली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मेळावा औद्योगिक शिक्षण संस्था मंडणगड या ठिकाणी संपन्न झाला. या संपूर्ण
खेड, दापोली, मंडणगड आणि अगदी पोलादपूर आणि ह्या आपल्या ह्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये मुलांना देखील त्याचा प्रचंड मोठा फायदा मिळणार आहे. कारण शेवटी जेव्हा तिथे MIDC होईल, त्यावेळेला तिथे एक मोठं उद्योगाचं हब तयार होईल. तिथे चांगले चांगले उद्योग येतील आणि उद्योग आल्यानंतर अर्थातच रोजगाराची निर्मिती होईल. आणि मला वाटतं, मला आवर्जून सांगायला हवे, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील त्यांनी एक ट्विट केलं होतं की सबंध देशामध्ये महाराष्ट्र हा एक नंबरचं राज्य आहे जिथे FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, म्हणजे परदेशामधली गुंतवणूक आपल्या देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त गेल्या 3 वर्षामध्ये ही केली गेलेली आहे. ही आपल्या सर्वांसाठी नक्कीच ही अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून मला वाटतं.